Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त एस एस सी व एच एस सी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार समारंभ संपन्न. इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. क्रांतीसूर्य सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने एक ऑगस्ट रोजी लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त एस एस सी व एच एस सी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार समारंभ संपन्न. तसेच हेल्थ सल्लागार जगन्नाथ पारसी साहेब, प्रिस्टॉरन आयुर इंडिया लिमिटेड यांचे आरोग्य शिबिर घेण्यात आले. प्रमुख पाहुणे माननीय अजित ठोकळे साहेब, प्रदेश सचिव बी एस पी, माननीय गायक राहुल क्षीरसागर साहेब, माननीय राहुल सवाने साहेब, माननीय राजाभाऊ झोडगे साहेब, माहिती अधिकार व पत्रकार महासंघ पुणे जिल्हा उपाध्यक्ष, तसेच हेमंत जावीर साहेब, माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थापक बाबासाहेब सावंत, या कार्यक्रमाचे आयोजक अनिल दराने, क्रांतीसूर्य सामाजिक संघटना महासचिव यांनी केले. या कार्यक्रमाची प्रास्ताविका स्नेहा अनिल दराने यांनी केल्या. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अजित ठोकळे साहेब यांनी लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मापासून समाजात वावरत असताना कोणकोणत्या अडचणी आल्या, तसेच आपल्या वडिलाबरोबर मुंबईत आल्यानंतर काय हालाकीचे दिवस काढावे लागले, कोणकोणती कामे करावी लागली, यातून संघर्ष करत एक साहित्यरत्न पुरस्कार कशा प्रकारे मिळाला याचे उदाहरण देण्यात आले. त्याचप्रमाणे शालेय शिक्षण शिक्षणात आणि कंपन्यात झालेल्या खाजगीकरणाविषयी बोलण्यात आले. आजही गावोगावी आपल्या महापुरुषांचा प्रचार प्रसार झाला पाहिजे आणि आपली मुले मुली शिकल्या पाहिजेत, त्याचबरोबर शिकून कलेक्टर, इंजिनियर, वकील झाल्या पाहिजेत, हा संदेश येणाऱ्या पिढीला दिला. या कार्यक्रमासाठी उपस्थित माननीय ज्येष्ठ नेते दिनेश काका पांढरे, माननीय रमेश चव्हाण, संभाजी ब्रिगेड जिल्हा कार्याध्यक्ष, माननीय चव्हाण विजय चव्हाण, भटक्या विमुक्त उमाजी नाईक संघटना तालुका कार्याध्यक्ष, माननीय संतोष कुंभार, संत अशोक धोत्रे, संजय दराने, ज्ञानेश्वर कोकरे, पोपट दराने, अनिल बागवान, धनाजी गायकवाड, तसेच कुरवली गावचे सरपंच, सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.